भाजपा राज्यात नवा पॅटर्न राबवणार असल्याचं बोललं जात आहे. राज्यात विधानसभा निवडणुका होऊ घातल्या आहेत. अशात भाजपातर्फे राज्यात लिफाफा पॅटर्न राबवला जाणार आहे. amit shah यांनी नुकताच मुंबई दौरा केलाय. त्याआधी त्यांनी विदर्भ आणि मराठवाड्यातल्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला होता. मग त्यांनी कोकणात पक्षासाठी वातावरण कसं आहे याचा आढावा घेतला होता. राज्यातली संपूर्ण स्थिती कशी आहे हे पाहता त्यांनी मग इच्छुक अनेक आणि जागा कमी असल्याने लिफाफा पॅटर्न राज्यात राबवणार असल्याचं जाहीर केलं. आता हा लिफाफा पॅटर्न काय आहे आणि त्याची अंमलबजावणी कशी होणार आहे हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. कृपया gheun taak या तुमच्या चॅनलला सब्सक्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया आमच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि तुम्हाला भाजपाची ही नवी स्ट्रॅटेजी कितपत यशस्वी होईल असं वाटतं कृपया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, मी प्राची gheun taakवर आपलं स्वागत करते. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात महायुतीने कंबर कसलेली आहे. amit shah यांचा मुंबई दौरा हा चर्चेचा विषय ठरला. amit shah यांनी नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना घेऊन केलेली बैठक आणि आखून दिलेली स्ट्रॅटेजी निवडणुकांचं गणित महायुतीसाठी बळ देणारा ठरलेला आहे. गोवा आणि बिहार या राज्यांमध्ये भाजपानं लिफाफा पॅटर्न राबवला होता आणि तो प्रचंड यशस्वी सुद्धा झाला होता. यानं होतं काय की पक्षात खूप इच्छुक उमेदवार असतात, प्रत्येकाची इच्छा असते की आपल्याला तिकीट मिळावं, मात्र त्या विभागात निवडून कोण येऊ शकतं हे त्या विभागातले पदाधिकारी जाणून असतात. कोणाला तिकीट दिलं तर तो जिंकेल आणि कुणाला दिलं तर तो हरेल याची माहिती त्या विभागातल्या पदाधिकाऱ्यांकडे असते. मग आता लिफाफा पॅटर्न म्हणजे नेमकं काय यावर एक नजर टाकूया. काय आहे लिफाफा पॅटर्न? त्या त्या विधानसभा मतदारसंघातून पदाधिकाऱ्यांकडून बंद लिफाफ्यात इच्छुक उमेदवारांची नावं मागवली जातात. पदाधिकाऱ्यांना काय वाटतं याचा विचार केला जाणार आहे. पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या पसंतीची तीन नावं उमेदवारांची जाहीर करायची आणि ती सीलबंद लिफाफ्यात द्यायची आहेत. राज्यात दीडशे ठिकाणी निरीक्षकांची नेमणूक करण्यात आलेली आहे. हा लिफाफा त्या विभागातल्या निरीक्षकांना त्यांनी द्यायचा आहे. निरीक्षक तो लिफाफा उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना सुपूर्द करणार आहेत. मग त्या लिफाफ्यात काही नव्या दमाच्या नावांचा समावेश असेल तर त्यांना विधानसभेचं तिकीट मिळू शकतं. याचा अर्थ असा की भाजपा काही विद्यमान आमदारांना डच्चू देऊन तरुणाईला समोर आणू शकते. राज्यात भाजप तरुणाईला पसंती देणार असल्याचंही बोललं जात आहे. मग असं झाल्यास राज्यात डावलल्या गेलेल्या उमेदवारांना कशा प्रकारे भाजप शांत करणार असाही प्रश्न उपस्थित होतो खरा. मात्र बंडाळी अद्याप तरी भाजपानं अनुभवलेली नाहीये आणि तशी शक्यताही आगामी काळात दिसत नाहीये. उमेदवारी नाही मिळाली तरीही एक पाऊल मागे या पण कामाला लागा असे आदेशच amit shah यांनी भाजपाच्या कार्यकर्त्यांना दिलेले आहेत. आता बंद लिफाफा पॅटर्न राज्यात भाजपातर्फे काही ठिकाणी राबवला जायला सुरुवात झालेली आहे. नाशिक पूर्वसाठी चित्रा वाघ, नाशिक पश्चिमसाठी नंदू महाजन तर नाशिक मध्यसाठी खासदार स्मिता वाघ यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
हे प्रभारी मतदारसंघात भाजपाची स्थिती, नागरिकांची मतं, त्याचबरोबर नागरी आणि पायाभूत सुविधांविषयी माहिती जाणून घेणार आहेत. बंद लिफाफा पॅटर्न भाजपानं गोवा आणि बिहार या दोन राज्यात अशाच प्रकारे राबवला होता आणि तो पॅटर्न प्रचंड यशस्वी सुद्धा झाला होता. अशात आता महाराष्ट्रात हा पॅटर्न यशस्वी होणार का? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया gheuntaak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.